तुमच्या सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. जर तुमच्याकडे e shram card असेल तर तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर तुमच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा झाले की नाही लगेच तपासा. कशा पद्धतीने चेक करायचं की तुमच्या खात्यामध्ये ई श्रम कार्डचे पैसे जमा झाले की नाही. सरकारी योजना मराठी यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. तर आता ज्यांनी कोणी e shram card काढलेलं नसेल तर ई श्रमवरती क्लिक करून तुम्ही याची ॲप्लिकेशनसुद्धा डाउनलोड करू शकता किंवा तुम्ही तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं e shram card असं टाकायचं आहे. तर ज्याने कोणी e shram card काढलेले आहेत तर अशाने e shram card लवकरात लवकर तुम्ही तुमचं अपडेट करून घ्यायचं आहे. ई श्रमवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं दिसेल e shram. त्यानंतर खाली दिसेल गो टू मेन पेज या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ज्याने कोणी e shram card काढलेले नसेल तर अशा सर्वांनी e shram card लगेच काढून घ्यायचं आहे. त्यानंतर ज्याने कोणी काढलेलं आहे तर त्यावरती लॉग इन करून तुम्ही कोणतं बँकेचं पासबुक जोडलेलं आहे ते चेक करून घ्या किंवा तुम्ही नवीन रजिस्ट्रेशन इथून करू शकता ज्यांना कोणाला काढलेले नसेल. तर इथं लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या आधारला जो काही मोबाईल नंबर लिंक आहे ते लिंक करून घ्या, कॅप्चा टाका. त्यानंतर सेंड OTPवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथून चेक करू शकता. दुसरं जे आहे तुमच्या खात्यामध्ये पैसे कोणते जमा झालेले आहे तर इथं तुम्हाला PFMS या ऑफिशियल पेजवरती किंवा तुम्ही दुसऱ्या वेबसाईटवरती जाऊन देखील चेक करू शकता. या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता यामध्ये तुम्ही संपूर्ण योजनेचे पैसे जमा झाले की नाही चेक करू शकता. तर इथं आता ओपन झालेलं आहे. तर इथून तुम्ही हिंदीमध्ये पाहिजे असेल तर हिंदी सिलेक्ट करा किंवा इंग्लिशमध्येच राहू द्यायचं आहे. तर इथं आल्यानंतर आता इथं क्लिक करायचं तुम्हाला. क्लिक केल्याच्या नंतर याचं जे काही पेज आहे इथं क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही इथून स्टेटस चेक करू शकता. पेमेंट स्टेटसवरती क्लिक करून तर या पेमेंट ऑप्शनवरती क्लिक करा. तर आता तुम्हाला अशा प्रकारचं दिसेल. तर इथं तुम्हाला तुमचं बँके सिलेक्ट करायचे आहे. दोन वेळेस अकाउंट नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे, सेंड OTPवरती क्लिक करायचं आहे. तर इथं बँक आता तुम्ही जसं STA कराल तर इथं जेवढ्या काही बँक आहे त्या रिलेटेड इथं येऊन जाईल. तर इथं डेमोसाठी आपण पोस्ट करूया. तर इथं इंडियन पोस्ट पेमेंट बँक इथं आलेलं आहे. तर आपले जे आहे SBI आहे, इथं आपण स्टेट बँक ऑफ असं केलं तर इथं येऊन जाईल कोणत्या कोणत्या. तर आपली स्टेट बँक ऑफ इंडिया आहे. तर आता मी दोन वेळेस अकाउंट नंबर इथं टाकून घेतो. त्यानंतर इथं जे काही कॅप्चा येईल ते कॅप्चा तुम्हाला इथं टाकायचं आहे. कॅप्चा जर तुम्हाला ओळखू येत नसेल तर तुम्ही इथून रिफ्रेश करू शकता. तर इथं कॅप्चा जे आहे आपण इथं टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला हवा असलेला कॅप्चा जर ओळखू येत नसेल तर तुम्ही इथून कॅप्चा चेंज करता येणार आहे. कधी कधी घेत नाही तर दोन वेळेस अकाउंट नंबर टाकून घ्या. सेंड OTP on SMS यावरती क्लिक करायचं आहे.
त्यानंतर इथं तुमच्या मोबाईलवरती OTP येईल. कधी कधी OTP येत नाही, तर OTPसाठी वेट करा. त्यानंतर OTP आल्यानंतर OTP टाकायचा आहे. व्हेरीफाय OTPवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या कोणत्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत ते तुम्हाला इथं दाखवले जाणार आहे. तर सर्वांनी चेक करून घ्या. दुसरी जी आहे दुसरीसुद्धा तुम्हाला लिंक देणार आहे. त्यानंतर दुसरी जी लिंक आहे ती तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. तर आता इथं आल्याच्या नंतर इथं तुम्हाला करायचं आहे लाभार्थ्याची स्थिती. तर इथून देखील तुम्ही चेक करू शकता की तुमचे पैसे कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. सर्वप्रथम इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. ज्या कोणाचं तुम्हाला चेक करायचं आहे तर इथं तुम्हाला त्यांचा आधार नंबर टाका. तर आधार नंबर टाकायचा आहे, त्यानंतर कॅप्चा टाकायचा आहे, गेट मोबाईल OTPवरती क्लिक करायचं आहे. कोणत्या वेबसाईटवरती यायचं तुम्हाला, या वेबसाईटवरती यायचं आहे, आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. तर इथं आपण आधार नंबर टाकून गेट मोबाईल OTPवरती क्लिक करायचं आहे. कधी कधी 2-3 वेळेस आपल्याला साईट ज्या बाहेर फेकते, तर तुम्हाला पुन्हा पुन्हा ट्राय करत राहायचं आहे. तर इथं तुम्हाला दाखवेल OTP has been sent, Aadhaar registered mobile number. जे काही तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती OTP send झालेला आहे. OTP देखील आपल्याला आलेला आहे. तर OTP आपण इथून टाकून घेऊया. तर OTP आपण इथं एंटर केलेला आहे. तुम्ही जर आपल्या सरकारी योजना मराठी यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. गेट डाटावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. गेट डाटावरती जसं आपण क्लिक कराल तर OTP verified successfully असं दाखवेल. ओकेवरती क्लिक करा. कॅप्चा आपला घेतलेला नाही, तर पुन्हा आपल्याला ट्राय करायचं आहे. ओकेवरती क्लिक केल्यानंतर आता आपण इथं आलेलो आहोत. तर इथं तुम्हाला दाखवेल संपूर्ण डिटेल्स इथं दाखवल्या जाईल की तुमचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या खात्यामध्ये इथं जमा झालेले आहे. तर ज्या कोणाचे पैसे जे काही ई श्रम कार्डचे जमा जर झालेले नसेल तर कमेंट करून नक्की सांगा तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता. त्याचप्रमाणे सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर अशाच अपडेट्ससाठी आणि नवीन व्हिडिओजसाठी सरकारी योजना मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओज आणि अपडेट्स बघायला मिळतील. Thank you.